मला मुलबाळ नाही. आज माझ्या बायकोचा आणि माझा संबंध कट करतो आणि दुसरी बायको करतो. काय दुसरी बायको करतो? हा बायको इकडे.
काय झालं?
कोण आहे तो?
बारकू.
बारको पाटील.
बायको पाटील रे, बारकू पाटील.
काय आहे? कुठे फिरू राहिला तू?
काय मेंढे चारत.
असं का? बरं आहे का?
हा बरं आहे ना.
मग काहून आलं तू?
काहून आला? आराय मारली तू आता बारकू इकडे म्हणे.
मी बायको बोललो, बायको.
बायको? तू तुझी बायको विचारा ना, तुम्ही बायको मी ठेल होती का?
अरे जाऊ दे बाबा, चुकलं माझं.
जाय ना मग.
जाय ना तू आता.
का तू जाय ना.
का तुझ्यावर भागावं लागन? आली का लक्ष्मी?
काय झालं?
मला इथं राहायचं नाहीये.
तुम्हाला नाही राहायचं इथं? कुठे चालले?
तुझ्या आणि माझ्या लग्नाला किती वर्ष झाले?
4.
12 वर्ष झाले.
12 वर्ष मला आठवण पडून जाते, हे तुम्हाला लक्ष नाही का?
हा, 12 आणि 12 42 वर्ष झाले.
ए 24.
24 वर्ष झाले.
मग
तुला काय पोर सोर हो राहिलं का?
नाही.
हा मग संध्याकाळपर्यंत मला पोर नाही तर पोरग्या पाहिजे.
नाही ना. हा? संध्याकाळपर्यंत पोर नाही ती पोरग्या. अहो संध्याकाळपर्यंत कोंबडी अंड देत नाही तर मी इथं पाहिजे.
अरे कोंबडीनं अंड नाही दिलं ना, तिला कापून खाल्लं जात. पण तू तर बाई आहे ना, मला संध्याकाळपर्यंत
पोर नाही तर पोरग्या पाहिजे.
ए मी नाही देणार रे, वय तिकडे.
हा व्यवस्थित बोल.
अरे निघ रे तिकडे बारांच्या पोटचा.
म्हणजे तुमची बी पार्टी इकडेच आहे का? बाप, माझ्याकडून नाही आहे का? बरं ठीक आहे, तुझ्या जिद्दीवर आहे ना, तुझ्या जिद्दवर दुसरी बायको करतो मी.
हा तुझी हालत बघितली का तुला? एवढं बारीक ठेवून चालला, तुला कोण बायको देणार रे?
बायको ती भेटणार नाही मला.
नाही भेटणार तुला बायको.
अगं माझे काका, माझे मावशीचे मुलं, माझे मामा, माझे साले, हे सगळं माझं पाहून घेतील ना.
हा असं आहे का?
हा
तुझ्यामध्ये हिंमत असेल ना, जा दुसरी बायको करून आण.
दुसरी बायको करून.
अरे निघणार रे बाराच्या पोटचा, तुला काही लाज वाटत नाही का?
बरं ठीक आहे,
जा मग.
मी चाललो मी आता.
जा निघ जा रे जा. तुला कोण बायको देणार आहे? हे अंगण धड राहिलं तुला. तुला असं बघता खेळतेलच, तुला बाहेरच फेकून टाकतील ते पोरवाले.
बरं ठीक आहे, मी पाहतो ना मग आता.
जा जा निघ.
प्यारेलाल काका, तू का बरं रडू राहिला?
अरे तू रडतोय तर मी बी रडतोय.
काका भाऊ इकडे.
झालं काय आता?
काका
हा.
खरं इमानदारीमध्ये सांग,
सांग ना, सांग ना, काय झालं?
आपल्या लग्नाचा किती फरक आहे बरं?
काय नाही, एक दोन दोन सहा सहा महिन्याचा फरक आहे आपल्या लग्नाचा.
तुला किती मुलं आहे?
आता मला 3 पोर आहे.
तुला तुला किती रे भाऊ? 3. काका कोणाला एक मुलगा, कोणाला 3 मुलं, कोणाला 4 मुलं.
बरोबर बरोबर.
माझ्या लग्नाला 12 वर्ष झाले, मला पोर होऊ नाही राहिलं.
अरे बापरे, पोर सोड अजून झालं नाही
नाही
पक्का? उमेश, तू काही जडा रे मग
चालू मी ही जडत नसन, पण काका आपण एक आयटम करू.
कसा?
मी ही जड आहे का काय आहे?
हां हां हां.
मी तुझ्यावर भागून पाहू का?
हो, माझ्यावर बघू. मग तुझं म्हणणं काय आता याच्यावर?
सीमा, वा सीमा,
तिला बोलता येत नाही, फक्त मागच बोलता येते तिला.
आवाज बंद कर बरं सीमा. म्हटलं मला संध्याकाळपर्यंत पोर नाही तर पोरगे पाहिजे. माझ्या बायकोला मला बोलले 12च्या पोटचा
अरे तू भांडणच करतो नेहमी बायको सोबत, मारामारी झाली का माझ बी? लय मारला असेल तू.
मला मारलं.
हा तुला बायकोने मारला.
म्हटलं मी आज तुझ्या जिद्दीवर दुसरी बायको करून येतो. म्हणे तुला कोण देणार आहे म्हणे बायको, असं बोलू राहिली ती.
अरे घाबरू नको, आज संध्याकाळपर्यंत मी तुला बायको करतो.
काय म्हणून राहिला?
आताच नको समजू. आता पोरगी पाहायला कोण जाईल?
तू.
बरोबर. मंडपाल्याकडे कोण जाईल?
तू.
बँड बाजा कोण लाईल?
तू.
बायको कोण करेल?
हा, मी.
हा, मग बायको तू कर. मग एक काम कर, आपले जळगाव आहे ना, जळगावच्या बाजूला टाकरखेड आहे, विद्यापीठच्या बाजूला, त्या तिथला आपला विनोद चव्हाण आहे.
हा. हा. हा.
तो माग मनमाडला भेटलो होता.
हा हा.
तो कांदे घेऊन आला होता, मी बी कांदे घेऊन गेलो होतो. तो विषय मागे विषय म्हणे, भाऊ माझी बहीण आहे, कुठे एखादं स्थळ असलं तर बघा म्हणे, तर तिथं तुझं गुंतवून देतो मग.
हा हा. मुलगा मिलिटरीत आहे म्हणून आर्मीत.
मिलिटरी मिलिटरीवाले तुझं इथला हसता ते लोक.
तुला काय चाट मारायला काय हो राहिलं तुला?
हा, त्याला मग आपल्याला कुठे जायचं? जळगाव.
जळगाव.
आपण कुठे चांदवडला आहे. आता इथून चांदवड जाऊ, चांदवडून मालेगाव, चांदवडून मालेगाव, मालेगावहून अंताबाद, ताराबाद, ताराबादहून पिंपळनेर, पिंपळनेरहून साक्री, साक्रीहून धुळं, धुळंहून चाळीसगाव, चाळीसगावहून भडगाव, भडगावहून पाचोरा, पाचोऱ्याहून जळगाव.
हा. हा. बरोबर आहे ना तो मार्ग.
चला मग.
चला.
काय करतोय तू?
रेल्वेत बसले मी.
एवढा असतो का
हे आलं टाकरखेडा.
याला टाकरखेडा. हा.
प्यारेलाल भाऊ, तुला काय दिसलं का?
सांग ना भाऊ, काय झालं?
पाय ना,
पाय ना, सांग ना काय ते.
पाय ना तिकडे पाय, त्या पोरीच्या गांडीत किती सायकल अटकली.
काय पण अरे तो पोरगा शाळेत चालला आहे, सायकल बसून पायडल मारू राहिला तो. तुला काय वाटलं सीट फसलं?
हा. चायला ए पाय ना, इकडे पाय,
काय काय झालं? काय झालं?
कुठे काय
कोण मुसळ थांबतो?
लोक तमाशा पाहू राहिले न कुठं काय?
तमाशा चालू आहे ना मग.
हा हा.
मी बोलवतो. अहो विनोद चव्हाण.
का हो वाघ? अरे, आज एवढी गर्दी कशी काय?
अरे, माझ्याकडे बी पाहिना हे जाड्या मुंडक्याच्या.
अहो, तुम्हाला मागे भेटले होते का नको?
आपण त्या
चांदवडला.
अरे अरे, बाराच्या पोटचा, माझ्याकडे पाहिना.
हा. तुम्ही मला बोलले होते म्हणे.
बोलू का राहिला? अरे, तो त्या पोरगीचा भाऊ आहे भाऊ.
हा.
हा, त्या नवरीचा भाऊ आहे भाऊ.
हा का? त्या आईला ओळखत बी नाही रस आल्या.
साला कोणाला म्हणून राहिला? हं? कुणाला झाला म्हणून राहिला?
अरे, अजून झाला नाही तू, वयाचा बाकी आहे अजून तू.
असं आहे का?
हा, आपण चांगला भेटले होते.
हा.
तुम्ही बोलता बोलता बोलले होते माझी बहीण आहे म्हणे.
आहे ना.
आणि काही आठलं तर पाव.
पोरग्या आर्मी ते म्हणा, मिलिटरी ते म्हणा.
याला का मिलिटरीचा का? त्या पोरगी पोरगा आणलाय.
म्हणजे नवरदेव आणलाय?
हा.
काही नोकरी वगैरे काय आहे का नाही?
बापरे,
आर्मी ते म्हणा, आर्मी. 27,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे म्हणा.
आर्मी ते.
हा का?
27,000 रुपये पेमेंट आहे.
हा हा हा.
म्हणजे दंड आहे ना.
हा.
बावडी बिवडी आहे ना, अशी मुंगसासारखी आहे. एकच नंबर आहे. जर कोणी टाकली ना, आता आवाज असताना उडून जाईन नाही, एवढा भरील आहे.
हा का?
हा, आणि घर 3 तालाची बिल्डिंग आहे.
घर. हा.
एकच नंबर आहे.
बर.
20 चष्म्याच्या बाजूला घर आहे अजून. शेती 25 बिघा शेती.
हा. बर.
25 बिघा शेती आहे म्हणा, 25 बिघा कपाशी लावली होती म्हणा यंदा.
काय कपाशी आली?
हा.
किती आली रे?
11 डबे लावलेले होते.
11 डबे लावले.
हो बापरे.
किती आली?
7 क्विंटल.
गाडी लावायची का? हो.
हा.
तर 25 किती कपाशी किती आली?
7 क्विंटल.
का रे, 25 बिघ्यात 7 क्विंटल?
हा.
आणि लई मोठी होती कपाशी.
हो का?
बापरे, कानाला लागत होती कानाला.
कानाला कपाशी लागत होती.
उभं राहून का शेतात?
नाही, उभं राहून नाही, वावरात झोपला का तेव्हा कानाला लागत होती.
मग? एक बिल्लास होते का असे?
हा, आणि पोरगा
हा. अरे.
12 भावांची जोडी गावा.
हा.
12 भाऊ आहे, 12 भाऊ, 12 भाऊ.
12 भाऊ या, 12 भाऊ.
कट्टर बंद. हा.
हा
बापरे, 12 भावाची जोड कट्टर बन.
द्यायचं त्या गावात
वा वा वा.
पका मी भीमा, 12 भावाची जोड आहे.
12 भाऊ आहे.
हा हा.
कोण कोणाच्या पोटचा आम्हालाच माहित नाही.
हो बापरे. म्हणजे एवढे पिकले पिकले खानदान काय?
नाही नाही नाही, कोण कुणाच्या पाडते जास्त झाले ना ते, गर्दी झाली ना, तो कोण कुणाच्या पाडते माहिती नाही.
असं का? पण आता काय दारूचा काय शोक घे
बापरे दादा, दारूचं नाव बिलकुल काढू नको.
नाही ना?
दारू बिलकुल चालत नाही.
नाही का?
दारूवाल्याच्या मौतीवर जात नाही.
का जात नाही?
मी सुधीत राहत नाही.
छोट्याच राहतं का काय?
ऐ, उचला राहते पण पोरगा चांगला आहे बरं.
हा बर, काय हरकत नाही.
थोडं बाई येळ चालू राहता. हो, तुम्ही एक काम करा, पोरगीला बोलवा.
हा बर,
पोरगीने याला पसंत केलं तर पुढचा विषय होईल, नाही तर मग काही नाही का मग वादविवाद करून काही विषय.
चालेल चालेल. पोरगी का?
पोरगीला बोलवा पहिले. तुम्ही बोलवा पहिले.
राधा इकडे.
हा हा, काही चहा पाणी नाही नाही.
मग मग चहा पाणी पाहिलं.
बोला मग, बोला लवकर.
लक्ष्मी, तुला मी मागच्या हप्त्यात बोललो होतो ना, म्हटलं आपल्याला मंजुळाचं लग्न करायचंय, तर त्यांना पाहायला ना पाहुणे मंडळी आली आहे.
हा. बर.
हा, आणि चहा पाण्याची व्यवस्था का लावली का नाही?
हाव का?
तो लावली ना?
हा, लावले ना. हो.
लवकर चहा ठेव.
बर.
हो लवकर हो, आणि टाइम लागू नको बरं का.
वाघ पोरगी पसंत आहे आपल्याला.
काय सांग,
काय बोलतो ठीक आहे. तुझा साला आहे ना, तुझ्या साल्याची बायको आहे ती. बोला बोला बोला.
बोलो पोरीला बोलो. मंजुळा,
अरे
ए पोरी, बघ मी तुला काय सांगतो इकडे.
काय?
आपल्या घरी ना पाहुणे मंडळी आली, तुला मागणं आले.
हा. मला बघायला मांग गेले.
ए, आम्ही चांदवडचे मांगे डफडे वाजायला आलो. आम्ही काय झाल्या गोपतो का? आम्ही काय आमोशा मागतो का? आम्ही काय बँड वाजतो का? चायला कुशाल मांग म्हणून राहिली ती.
अरे मांग नाही बोलली रे.
चायला बाराच्या बोटची
अरे शिवा नको देऊ ना रे, ते लोक आकलो देते ना तुला रे. बोलू नको, व्यवस्थित बोल. ती का पोर काय बोलली, पाहुणे आले ना कोणत्या गावाच्या मागून आले म्हणे.
चायला सरळ मांग म्हणून राहिली ती.
मागून मागून ऐकायला कमी येतो वाटतं. अगं तू पण व्यवस्थित बोलत जाई ना. कोण्या गावाचे मागून आले, तुला बघायला ना पोरगा आलेला आहे. हा, तू त्याला बघून घे. जर तो तुला पसंत असला तर मला हो सांग, जर पसंत नसला तर नाही सांग. त्याच्या कमरात लात घालतो, त्याला हाकलून देतो.
बर.
बघून घे त्याला पाहिजे.
चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर.
यांना दातले खिंडे.
काय झालं?
खिंडे खिंडे यांना दातले.
याच्या दाताला खिंड आहे.
खिंडका पाहू राहिली.
म्हणजे त्याची शेती बाडी नाही, शेती बाडी, आंब्याचे झाड आहे, दोन कैऱ्या आहे, बाकीचे उडून गेले.
याला दाबा. असं का? मला तर कोणते पेट दाबायला. बरं तुला पोरगा पसंत आहे का?
पसंत आहे ना.
का हो पोरीला पोरगा पसंत आहे? तुम्ही नवरदेवाला विचारून घ्या.
पसंत ना पाहिजे तर पत्ता सताना सही आहे.
उमेश, त्या पोरगीने तुला पसंत केलं, तुला ती पोरगी पसंत आहे का? का की तू ऋतिक रोशन सारखा दिसतो? सांग तू लवकर.
चेहरा क्या देख.
काय?
पोरगी पसंत आहे का तुला?
पोरगी पसंत आहे, पण 2-4 दिवस वापरून पाहावं लागेल.
ते काय गाडी बिडी आहे का वापरून पाहायला तुला?
माझ्या बापाना गाडी घेतली होती शोरूमवाल्याला तसं सांगितलं होतं, 2-4 दिवस वापरून पाहूया. हे नाही वापरू देणार का?
हे का गाडी आहे का? गाडी आहे का? पसंत आहे का?
चांगली आहे पोरगी, पोरगी पसंत आहे मला.
बरं, पसंत आहे ना? अहो वाघ, मी काय म्हणतो, दोघं एकमेकाला पसंत आहे. बरं, आता आम्ही
मियाँ बीबी राजी तो क्या करेंगे काजी.
बरोबर.
काजी.
त्यांची तयारी आहे ना?
हा.
चला पोरी बोलवा आणि नवरीला सजवा.
सजवू का?
कोणाला?
नवरीला सजवा.
हा, तिला सजवान मला सुजाडा.
नाही, तुला तुला पण.
अरे पोरीला, पोरीला सजाडा.
चला पोरी हो.
बहारों.